आमच्या आईच्या मणक्याचं महिनाभरापूर्वी ऑपरेशन झालं. वडिलांच्या कंपनीत त्यांना मेडिक्लेम मिळाला होता, ज्यात आमची आई पण होती. म्हणजेच आईच्याही नावावर इन्शुरन्स होता. त्यामुळे कॅशलेस सुविधेचा वापर करून आम्ही आईचं पुण्यातल्या एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केलं. डॉक्टरने चांगली रूम दिली, हायफाय सुविधाही दिल्या, ऑपरेशनही व्यवस्थित झालं. पण जेव्हा insurance claim करण्याची वेळ आली तेव्हा कंपनीवाले नाटक करायला लागले. ऑपरेशन खर्चातले 30-40 हजार तर आम्हालाच भरायला लावले त्यांनी. शिवाय औषधांच्या खर्चालाही आम्हाला रिइम्बर्समेंटसाठी फॉर्म भरावा लागला. त्यातही त्यांची 1760 नाटकं. वैतागून वैतागून मी विषय सोडून दिला. पण म्हटलं नाही, आपला vishaych bhari. मग आपण विषय सोडून दिला तर कसं चालेल? मग काय, कस्टमर केअरला फोन करून माहिती घेतली आणि रिइम्बर्समेंट फॉर्म भरून उरलेला खर्च मागून घेतला. आणि हो, ते 30-40 हजार जे आम्हाला भरायला लागले ना, त्याचा खुलासा सुद्धा मागून घेतला. म्हणूनच म्हटलं याचं जरा तुम्हाला पण नॉलेज द्यावं. या इन्शुरन्सवाल्यांची नेमकी क्लेम वेळीच कशी नाटकं सुरू होतात आणि सगळ्यात महत्वाचं ते नेमकं कसं फसवतात, अशा वेळी नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण Health Insurance म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. तर बघा, सोप्या भाषेतच सांगायचं झालं तर आरोग्य विमा म्हणजेच दवाखान्यातील खर्चासाठी एखाद्या कंपनीने दिलेलं आर्थिक संरक्षण. तुम्ही विमा कंपनीला नियमित प्रीमियम म्हणजेच हप्ता भरता आणि त्या बदल्यात आजारपण किंवा अपघात झाल्यास इन्शुरन्स कंपनी तुम्हाला तुमच्या वैद्यकीय खर्चामध्ये मदत करते. इन्शुरन्सचे 6 प्रकार असतात. पहिला आहे इंडिव्हिज्युअल Health Insurance म्हणजेच वैयक्तिक आरोग्य विमा. ही पॉलिसी फक्त एका व्यक्तीचा उपचार खर्च कव्हर करते. यात तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या पार्टनरसाठी, आईवडिलांसाठी किंवा मुलांच्या वेगवेगळ्या खर्च घेऊ शकता. त्यामध्ये जसं की तुमची पॉलिसी 10 लाखांची आहे आणि तुम्ही 3 जणांसाठी वेगवेगळ्या पॉलिसी घेतल्या तर प्रत्येक पॉलिसीचे 10 लाख म्हणजेच तुम्हाला एकूण 30 लाख रुपयांचा इन्शुरन्स मिळतो. दुसरा आहे फॅमिली फ्लोटर Health Insurance म्हणजेच फॅमिली फ्लोटर विमा. या प्लॅनमध्ये संपूर्ण कुटुंबासाठी एकच पॉलिसी असते आणि एकच रक्कम असते. जर पॉलिसी 10 लाखांची असेल तर त्या 10 लाखांमध्ये सगळ्यांचे उपचार होतील. एका व्यक्तीचा खर्च झाला आणि संपूर्ण रक्कम म्हणजेच जितका कव्हर दिलेला आहे तो संपला तर इतरांसाठी काही रक्कम उरत नाही. तिसरा आहे सिनियर सिटीजन Health Insurance म्हणजेच ज्येष्ठ नागरिक आरोग्य विमा. हा प्लॅन 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी असतो. वय वाढल्यावर होणारे आजार जसं की डायबिटीज, हार्ट प्रॉब्लेम याचा खर्च यामध्ये तुम्हाला मिळतो, ज्यात मेडिकल चेकअप, औषधं, हॉस्पिटल खर्च अशा सर्व गोष्टींसाठी खास सुविधा असतात. यानंतर चौथा आहे ग्रुप Health Insurance म्हणजेच गट आरोग्य विमा. मंडळी, हा विमा तुमची कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी हा विमा देत असते. याचा प्रीमियम म्हणजेच विम्याचे पैसे कंपनी स्वतः भरते. हा प्लॅन जॉबमध्ये असताना चालतो, नोकरी सोडली की इन्शुरन्स संपतो. पाचवा आहे मॅटर्निटी Health Insurance म्हणजेच गर्भधारणा विमा.
या प्लॅनमध्ये प्रेग्नन्सी दरम्यानचे सगळे खर्च कव्हर होतात, जसं की तपासणी, डिलिव्हरी, हॉस्पिटल खर्च आणि नवजात बाळाच्या पहिल्या 3 महिन्यापर्यंतच्या उपचारांचा खर्च सुद्धा. पण लक्षात ठेवा, अशा पॉलिसीत साधारण 2 वर्षांचा वेटिंग पिरियड असतो, म्हणजेच पॉलिसी घेतल्यावर लगेच फायदा मिळत नाही. सहावा आहे टॉपअप health insurance, म्हणजेच टॉपअप विमा. समजा तुमच्याकडे आधीपासूनच Health Insurance आहे, पण तुमच्या दवाखान्याचा खर्च वाढतोय, तर नवीन पॉलिसी न घेता त्याच कव्हरवर टॉपअप विमा घेऊन तुम्ही ती रक्कम वाढवू शकता. म्हणजे कसं, तर तुमचं कव्हर 5 लाखांचं आहे, पण तुम्ही 3 लाखांचा टॉपअप घेतला आणि डिडक्टिबल म्हणजेच आधी स्वतः भरायची रक्कम 50,000 ठेवली, तर क्लेमच्या वेळी आधी 50,000 तुम्हाला भरावे लागतील आणि उरलेले 3 लाख इन्शुरन्स कंपनी देईल. आता आपण मूळ प्रश्नावर येऊ की नेमकं Claim करण्याच्या वेळी हेल्थ इन्शुरन्सवाले तुम्हाला कसं गंडवतात. तर ऐका, पहिलं तर म्हणजे रूम रेंट सबलिमिट, म्हणजेच हॉस्पिटलच्या रूमच्या रेंटचं एक लिमिट असतं. आता समजा इन्शुरन्स कंपनीचं 5,000 रुपयांचं रूमचं लिमिट आहे आणि तुम्ही 8,000 रुपयांची रूम घेतली, तर उरलेले 3,000 हे तुम्हालाच भरावे लागणार. लिमिटपेक्षा जास्त झालेला खर्च इन्शुरन्सवाले देत नाहीत आणि इथंच आपण गणतो. आपल्याला असं काय असतं हे हॉस्पिटल किंवा इन्शुरन्सवाले सांगत नाहीत आणि मग राहिलेलं बिल आपल्याला ऐनवेळी भरावं लागतं. दुसरा मुद्दा आहे प्रोपोर्शनल रिडक्शन. हा सगळ्यात महत्वाचा नियम आहे जो तुम्हाला माहित हवा आहे. म्हणजे जर तुम्ही रूम लिमिट ओलांडली, म्हणजे रूमचे पैसे ओलांडले, तर कंपनी फक्त त्या रूमचंच नाही तर त्या संपूर्ण बिलावर एक रक्कम दंड म्हणून आकारते. म्हणजेच कंपनी असं समजते की जर तुम्ही इतकी महागडी रूम घेतली तर तुमच्याकडे डॉक्टरचे फीस आणि उपचार, महागडे उपचार सुद्धा तुम्ही त्यामध्ये घेतले असणार, म्हणूनच कंपनी अख्ख्या बिलाच्या त्या प्रमाणात, त्या प्रपोर्शनमध्ये दंड आकारते आणि कपात करते. तिसरा आहे रिझनेबल अँड कस्टमरी क्लॉज. हा नियम इन्शुरन्स कंपन्यांना खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार देतो. या नियमानुसार इन्शुरन्सवाले फक्त त्याच खर्चाचं पेमेंट करतात जे त्यांना योग्य आणि उचित वाटतं. जसं की डॉक्टरनं 20,000 बिल केलं असेल तर ते म्हणतात तुमच्या आजारानुसार त्याचं बिल 15,000च आहे, मग ते 15,000च देतात, बाकी तुम्हाला भरायला लावतात. चौथा एक को पेमेंट किंवा डिडक्टिबल. आता एकूण बिलाचा टक्केवारी भाग असतो, म्हणजे काही पॉलिसीमध्ये लिहिलेलं असतं की 10% को पेमेंट असेल, म्हणजेच काही पॉलिसीमध्ये 10% को पेमेंट असेल तर त्यानुसार तुम्हाला बिलाच्या 10% अमाऊंट भरायला लागते. म्हणजेच 2 लाख बिल झालं तर त्याचे 20,000 तुम्ही भरायचे असतात. त्यानंतर पाचवा विषय सरप्राईज बिल आणि नॉन मेडिकल खर्च. आता हॉस्पिटलमध्ये काही खर्च कमी नसतो, जसं की पेशंटसाठी बाहेरून आणलेली औषधं, diaper, toothbrush, toothpaste, mask, fruits, food आणि इतर लागणाऱ्या गोष्टी. आता ही सगळी बिलं जी असतात ती नॉन मेडिकल एक्सपेन्सेस म्हणून कंपनी नाकारते. कधी नेटवर्क हॉस्पिटलमध्ये एखादे बाहेरचे डॉक्टर आले, जसं की भूलतज्ञ, तर इन्शुरन्स कंपनी त्यांचं बिल कव्हर करत नाही आणि मग हा सगळा खर्च तुम्हालाच द्यावा लागतो. पॉलिसी घेताना ह्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतात आणि बऱ्याच वेळी काय होतं, ते आपल्याकडं वेगवेगळ्या डॉक्युमेंटची सारखी वारंवार मागणी करतात. हे पेपर राहिलेत, ते पेपर राहिलेत, हे सर्टिफिकेट द्या, ते सर्टिफिकेट द्या, असं करत करत ते मुद्दाम उशीर लावतात आणि प्रोसेस वाढवतात. त्यामुळे आपल्यासारखी सामान्य माणसं काय करतात, वैतागून त्या पॉलिसीचा विषय सोडून देतात. कधी कधी टेक्निकल कारणावरून सुद्धा तुमची फाईल रिजेक्ट केली जाते. तुम्हाला द्यायला लेट झाला किंवा एखादी सही चुकली, स्टॅम्प नाही असं सांगून तुम्हाला बिल देणं टाळलं जातं. म्हणूनच मग insurance claim करते वेळी किंवा नंतर काय काळजी घ्यायला हवी, सगळ्यात महत्वाचं तर उपचाराआधीच पॉलिसी घेतानाच ती नीट वाचा की बाबा या पॉलिसीमध्ये नेमके कोणते आजार, नेमक्या कोणत्या गोष्टी कव्हर आहेत, वेटिंग पिरियड किती आहे हे समजून घ्या. इन्शुरन्स कंपनीला आधीच माहिती द्या. पॉलिसी नंबर, ID आणि कॉपी त्याची मोबाईलमध्ये ठेवा. आयटमाइज्ड बिल घ्या. प्रत्येक तपासणी, औषध, रूम चार्ज वेगवेगळ्या लिहिलेला असावा. Discharge summary, reports, prescriptions, operation notes या सगळ्या कागदांच्या कॉपी ठेवा. कॅशलेस मंजुरीचे सगळे कागद आणि कोणते आयटम एक्सक्लूड करण्यात आलेले ते लिहून घ्या. सगळ्या पेपर्सचे फोटो व्यवस्थित काढा, टाइम स्टॅम्पसह. ज्यांच्याशी बोलला त्यांचं नाव, पद, मोबाईल आणि तारीख लिहून ठेवा. तोंडी सांगितलेलं काहीही असेल तर ते लेखी स्वरूपात मागा. फसवले गेल्यास काय करायचं तर पहिली लेखी कारणं मागा. क्लेम रिजेक्ट आणि अर्धवट पेमेंट का दिलं गेलं याची लेखी कारणं, पॉलिसीतले क्लॉज मागा. दुसरं, आयटमाइज सेटलमेंट स्टेटमेंट मागा. कोणता खर्च मंजूर नाही आहे का हे स्पष्ट पहा. तिसरे, इन्शुरन्स कंपनी अंतर्गत तक्रार पहिल्यांदा नोंदवा. ईमेलद्वारे पाठवा, म्हणजे तो तुमच्याकडे पुरावा राहतो. चौथं आहे IRDAI म्हणजेच इन्शुरन्स रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीकडे याची ऑफिशियल तक्रार करा. आणि महत्वाचं म्हणजे ब्लँक पेपरवर सही कधीच देऊ नका. प्रत्येक गोष्ट लेखी स्वरूपात घ्या. हॉस्पिटलच्या सगळ्या बिलांचे फोटो काढा. क्लेम पूर्ण होईपर्यंत सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट जपून ठेवा. एजंटनं काही वचन दिलं असेल तर त्याचे ईमेल्स, मेसेजेस पुरावा म्हणून ठेवा. बाकी या बाबतीत काही घाबरू नका. जाणकार व्यक्तीला सोबत ठेवा. आणि हो, सगळ्याच कंपन्या तुम्हाला फसवतात अशातला भाग नाही. काही चांगल्या कंपन्या सुद्धा आहेत ज्या तुम्हाला व्यवस्थित सहकार्य करतात, फसवत नाहीत. फक्त आपली पॉलिसी आपल्याला काय काय सुविधा देते, त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स नेमके काय आहेत याची व्यवस्थित पॉलिसी काढते वेळी माहिती घ्या. बाकी तुमच्यातील असं कोणी आहे का की बाबा फसलंय? तुमचा या बाबतीतला काय अनुभव आहे? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.